जय शिवराय मित्रांनो, नवीन व्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. आपल्याला जायचं होतं मोठ्या देवी दर्शनासाठी. आरोदादाला सांगितले आपली गाडी जरा चकाचक धुवून काढ. तुम्ही बघू शकता आरोदादा आपली गाडी चकाचक धुवून काढत आहे. गाडी धुवून काढून आपण निघालो आहे मोठ्या देवीच्या दिशेने. मग काय, आरोदादांनी घेतला मोबाईल आणि लागला आहे सगळ्यांची शूटिंग काढायला. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण आपल्या प्रवासाला सुरुवात केलेली आहे. मित्रांनो, आरोदादाला दिली आम्ही सगळ्यांनी स्माईल. आरोदादाची मम्मी, कृष्णा आणि आजीबाई बसल्या ठमकून आणि कृष्णा भाऊ बघतोय व्हिडिओकडे. मित्रांनो, आरोदादा काढतोय शूटिंग. सकाळी जसं आपल्याला नाश्ता लागतो तसं आपल्या गाडीलाही नाश्ता लागतो. आपण आलो पेट्रोल पंपावरती पेट्रोल भरायला, कारण प्रवास लांबचा आहे. पेट्रोल भरल्यानंतर आपण निघालो राहुरी मार्गे शनी शिंगणापूर आणि शनी शिंगणापूर मार्गे आपण जाणार आहोत डायरेक्ट पाथर्डीला. पाथर्डीला गेल्यानंतर आपण मोठ्या देवीचे दर्शन घेऊन त्या एरियामधील सर्व तीर्थक्षेत्रांना भेट देणार आहोत आणि दर्शन घेणार आहोत. मित्रांनो, आपण पोचले राहुरीला आणि राहुरीला आल्यानंतर आपल्या कृष्णादादाला लागली आहे भूक. तेव्हा आपण नाश्त्यासाठी घेणार आहोत राहुरी येथील सुप्रसिद्ध जय मल्हार यांचा वडापाव. मित्रांनो, आम्ही कधी जर अहिल्यानगरला चाललो तर कृष्णाभाऊ येथील वडापाव खाल्ल्याशिवाय पुढे ढळतच नाही, कारण त्याला तो वडापाव खूप खूप आवडतो. तुम्ही बघू शकता मित्रांनो, कृष्णाभाऊ वड्याची वाटच बघत आहे. फायनली मित्रांनो, वडापाव आला आहे आणि कृष्णाच्या मम्मीला सुद्धा खूप आनंद झाला आहे. आणि आरोदादांनी घेतला वडा, मस्तपैकी पाव बिव घेऊन कृष्णाभाऊ खातोय वडा. कृष्णाची मम्मी सुद्धा वडा खात आहे. मित्रांनो, आजीबाई खात होती भजे. मित्रांनो, नाश्ता करता करता आम्ही पोचलो शनी शिंगणापूर रोडला. मित्रांनो, आम्ही येथून डायरेक्ट पांढरी पूल मार्गे निघणार आहोत पाथर्डीला. शनी शिंगणापूरच्या रोडने जाताना मित्रांनो, तुम्हाला रस्त्याच्या दोन्ही साईडला मोठे मोठे हॉटेल्स आणि रसवंतीगृह बघायला मिळतील आणि तेथे पर्यटकांची खूप अशी गर्दीसुद्धा बघायला मिळेल. मित्रांनो, प्रवास करून आता आपण पोहोचलो आहे मोहटा देवी मंदिर येथे. तुम्ही बघू शकता मंदिराचा छान असा कळस दिसत आहे. मंदिराच्या पायथ्याला आपण प्रसाद नारळ वगैरे घेऊन आता जाणार आहोत आपण देवीच्या मंदिराकडे. मित्रांनो, छोटासा घाट चढून आल्यानंतर आपण आता आलो आहोत मंदिराच्या पायथ्याशी. मित्रांनो, मंदिराच्या बॅक साईडने पार्किंग लॉटकडे जाताना आपल्याला मंदिराच्या मागच्या बाजूने मंदिराचा खूप सुंदर असा व्ह्यू बघायला मिळतो.
मंदिराच्या पार्किंग लॉटमध्ये आपण आता पोहोचलो आहोत आणि इथे गाडी पार्क करून आपण आता जाणार आहोत मोहटा देवीच्या मंदिराच्या दर्शनासाठी. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, सुंदर असं देवीचं मंदिर आपल्याला बघायला मिळत आहे. दर्शन रांगेचा वापर करून आम्ही आता निघालो आहे दर्शनासाठी. दर्शनासाठी गर्दी नसल्या कारणास्तव आमचे दर्शन लवकर होऊन आम्ही आता निघालो आहोत मंदिराच्या बाहेर. तर मित्रांनो, आजचा व्लॉग आपण इथेच थांबवत आहोत. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. जय शिवराय मित्रांनो.